हा ज्यांच्याकडे ज्ञान आहे ते ज्ञानाचं नाव म्हणजे गुरु आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या सहवासामध्ये आपले गुरु आदरणीय भाऊ आणि आदरणीय ताई ह्या आल्या आणि भाऊ ताईने आम्हाला आपल्याला एक सन्मार्ग दाखवला, सत्याचा मार्ग दाखवला आणि त्यामुळं असंख्य आपल्या गरिबांच्या जीवनामध्ये प्रकाशाचं किरण त्यांच्यापर्यंत पोहोचलं आणि त्यांच्या जीवनामध्ये जी काही आपल्याला आपण आनंदाचे हे क्षण म्हणतो ते आपल्या जीवनामध्ये आले. आणि म्हणून आपल्या गुरुला आपण पूजलं पाहिजे, यांचा आभार मानले पाहिजे. खरोखर तुमच्या आमच्या जीवनामध्ये असे गुरु मिळणं हे फार दुर्बल होतं, परंतु आपल्या गुरु भाऊ आणि ताई यांच्या कृपेने आपल्याला 82ला हे गुरु मिळाले आणि आज आपलं प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक आनंद दिलेला आहे, एक मार्ग दाखवलेला आहे आणि त्या मार्गावर आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, गुरु हा एक मार्गदर्शक आहे, ते मार्गदर्शक म्हणून भाऊंनी आपल्याला गेले 40-42 वर्ष मार्गदर्शन केलं आणि तुमच्यासारखे माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आपल्या गुरु आदरणीय भाऊ आणि ताईंनी घडवले. हा एक आजचा क्षण होता. दुसरा की त्याचबरोबर आज या ठिकाणी नवीन अध्यक्ष आणि नवीन सचिव यांच्या काही नियुक्त्या आदरणीय भाऊंच्या हस्ते आपण केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये बहुसंख्य अध्यक्ष आणि सचिव नवीन आहेत, नवीन चेहरे घासून पुसून सगळ्या कसोटीवर तपासून आज जी तुमची निवड झाली आणि तुम्हाला या ठिकाणी जे काही सन्मानपत्र दिलं, नियुक्तीपत्र दिलं, मलाही सांगायला अभिमान वाटतो की याच्यामध्ये महिलांचाही समावेश आहे, म्हणजे महिलाही कुठे कमी नाही. आणि म्हणून अशा तुम्ही सर्वांनी एक संघटनेची जबाबदारी स्वीकारलेली आहे, संघटनेला पुढे नेण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे, त्याच्याबद्दलही मला खूप आनंद होतो. मला खात्री आहे की तुमच्या नेतृत्वाखाली तालुक्याची संघटना खूप पुढे न्यावी, मोठी करावी, गरिबातल्या गरिबातल्या डोळ्यातल्या अश्रू आपण सर्वांनी पुसावे, ते काम तुम्ही करावे. मी पुन्हा गुरु पौर्णिमेकडे येतो. खरोखर भाऊ जसं एका ठिकाणी सांगितलेलं आहे, गुरु हा कोणीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुसारखा मार्गदर्शक ना दुजा या तीन लोकांमध्ये. म्हणजे गुरुशिवाय आपलं जीवन पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये आदरणीय भाऊ आणि ताई हे गुरु मिळाले आणि त्या आपण आज या गुरुकडून आपल्याला आशीर्वाद प्राप्त करायचा आहे की संघटनेचं काम करण्यासाठी आमच्या अंगामध्ये शक्ती यावी, तो आशीर्वाद आपल्याला या गुरुकडून घ्यायचा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या गुरुंना वंदन करतो, त्यांच्या चरणी मी नतमस्तक करतो आणि भाऊ खूप खूप तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.